खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मुलगी जन्मल्यास प्रसूतीचा पूर्ण खर्च होणार माफ. ना घोषणा ना जीआर, थेट अंमलबजावणी. मुलगी जन्मल्यास प्रसूतीचा खर्च पूर्ण माफ. बेटी बचाव बेटी पढाओ, मुलगी वाचवा देश वाचवा शासन आणि अनेक संघटना करत आहे. मात्र ना घोषणा ना जीआर याची प्रत्यक्ष थेट अंमलबजावणी सांगोल्यातील डॉक्टर परेश खंडागळे व स्वाती खंडागळे, खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कडलास रोड, सांगोला येथे होत आहे. मुलगी जन्माला आल्यानंतर नॉर्मल प्रसूतीसाठी येणारा दवाखान्याचा खर्च पूर्ण माफ करून खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलने एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेतला आहे आणि याचे कौतुक देखील सर्व स्तरातून होत आहे. मुलाप्रमाणे मुलीच्या जन्माचे स्वागत व्हावे, मुलीचा जन्मदर वाढावा म्हणून स्त्री जन्माचे अनोख्या पद्धतीने स्वागत करण्यासाठी खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण उपक्रम राबविला जाणार आहे. कन्यारत्न जन्मल्यास नॉर्मल डिलिव्हरीचे हॉस्पिटल बिल पूर्ण माफ करणार आहे व सिझेरियन झाल्यास हॉस्पिटल बिलामध्ये सवलत देण्यात येईल, अशी माहिती खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर परेश खंडागळे यांनी दिली. हा उपक्रम अमर्यादित काळासाठी चालू राहणार आहे. सांगोला शहर व तालुक्यातील रुग्णांनी या अनोख्या योजनेचा लाभ घ्यावा. डॉक्टर परेश खंडागळे व स्वाती खंडागळे यांनी केले आहे. आमचा पत्ता: खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कडलास रोड, सांगोला.